नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 83 क्विंटल, जास्तीत दर 5590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5575 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती नांदुरा या ठिकाणी आवक आलेली 150 क्विंटल, जास्तीत दर 5570 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती राजूर या ठिकाणी आवक आलेली 25 क्विंटल, जास्तीत दर 5555 रुपये क्विंटल, जास्तीत जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत दर 5590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जाते चापा हरभरा.